तर सकाळी सकाळी मशीनचा वगैरे आवाज येत असेल. सकाळी म्हणजे बराच वेळ झालेला आहे. नाश्ता असतो, आता नाश्ता करायचा आहे, जेवणाची सुरुवात करायची. आणि ना झाले काय माहिती आहे का, जे आपलं सिंक असतं त्या सिंकची ती पाईपच रात्री कधी पडून पडली. आता विचारलं आहे का प्लंबर आता बोलवून ते करता येईल. तर बाकीचं सगळं म्हणजे नाश्ता आधी करून घेते. मशीनला लावलेत कपडे, कचरा फरशी झालेलीच आहे. देवपूजा आज मिस्टर करताय. तर चला आता सुरुवात करते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सुरुवात करते.
काल ना रात्री नऊ वाजता समजलं की आज ओढ्यावर ना रेणुका माता आहे आणि त्याची आज आंबील आहे. कारण कोल्हापूरमध्ये कसं आहे, गेल्या वेळची जी पौर्णिमा झाली ना त्या पौर्णिमेला कोल्हापूरची सगळी अगदी जे भक्त आहेत रेणुका मातेचे ते डोंगरावर जातात सौंदत्तीला. आणि तिथून आल्यानंतर ना ओढ्यावर रेणुका मातेचं मंदिर आहे, तर तिथे ना आंबील आंबील यात्रा असते. तर तेव्हा नैवेद्य असा करायचा असतो. आणि हे मला काल समजलं रात्री नऊ वाजता, आणलेलं तर काहीच नव्हतं. त्यामुळे आता काय केलं मी, आधी उठल्यावर आधी कचरा साफसफाई आधी करून घेतली सगळी, फरशी वगैरे पुसून घेतली, आंघोळ झाल्यावर कपडे लावले, आत्ता सुरुवात.
हे रम्या,
इकडे घेऊ.
दहा रुपयाचे हे वांगी, तीस रुपयाचे ते वरणे पाव आणि वीस रुपयाचे ते हे.
दहा रुपयाची वांगी, दहा रुपयाची वांगी, वीस रुपयाची मेथी आणि तीस रुपयाचे वरणे.
काय? हां, पाव.
कारण आज ना इथे वड्यावरची आंबील आहे आणि मला माहीतच नव्हतं. आता प्रणवला पाठवलं, कारण आता आणून म्हटलं करायचं, मी जायची आणून करायची म्हटलं. आपण गेले कसं एक गोष्ट घेत नाही, हजार गोष्टी घेतो. म्हणजे ही बघावी ती बघावी असं होतं. भाजी बाजार जरी असला तरी आपण काहीतरी बघतच असतो. ते त्याला म्हटलं तूच घेऊन ये जा पटकन. तर नाश्ता देते आणि मग जेवणाची सगळी सुरुवात, कारण बरंच असतं. वडी, भाकरी, मेथीची भाजी, वरण वरण वांग, भात. ए तुला शेंगदाणे पाहिजे का प्रणव?
हम्म.
शेंगदाणे पाहिजे तुला?
हां,
पोह्यांमध्ये शेंगदाणे पाहिजे?
खरं शेंगदाणे कुठं आहेत तो? हे नाही खरे.
पोहे तयारच झालेत बघा. कोथिंबीर घालायची ती घातली. आणि शेंगदाणे का विचार लागतात प्रणवला, काही वेळा तो खातो आवडीने आणि काही वेळेला खात नाही. घातले ना की म्हणतो कशाला घातलेस, घातले नाही की म्हणतो घातले नाहीस. त्यामुळे त्याला विचारून मी काय करते, तळून ठेवते बाजूला आणि ज्याला पाहिजे असतील ते मग घेतात. आणि ताम्हण दिसत असेल ते देवाचं, कारण पूजा झाली, मिस्टरांनी पूजा केली आणि चहा पण ठेवला मी लागला. म्हणजे कसं तो पोहे खाईपर्यंत चहा उकळतो आणि लगेच चहा घेणं होईल आणि लगेच जेवणाला सुरुवात करता येईल.
आहे मेथी आणि वरण्याच्या शेंगा. वांगी बरोबर नाही मिळालेली पण.
प्रणव कात्री नाही तर हे आणलं कांदे, तीन चार कांदे हे बसला राट. हे अशीच पानं असतात का म्हणे. हे बघ इकडे बघ, मी सांगते. हे बोरा
हम्म.
ही की नाही पानं, ही पानं की नाही ही गोल पाहिजे, अशी उभी असतात का म्हणजे अशी उभी असते कडवड तुला मी सांगत नाही असे हे आहेत ना, हे असं ह्याच्या अशा गोल असते पान, गोल असतात ते बघून घ्यायचं आपण.
हम्म. मला काय माहित आहे.
सगळं माझ्या यायचं आहे. चार्जर चार्जर लावा रे तिकडं.
आता वरण्याच्या शेंगा म्हणजे नीट करून झाल्या, सोलून झाल्या की मेथी पण नीट करून घ्यायला पाहिजे, कांदे चिरून घ्यायला पाहिजे, लसूण सोलून घ्यायला पाहिजे. आदल्या दिवशी माहिती असेल कसं होतं, आपण आदल्या दिवशी ना म्हणजे वरणे वगैरे नीट करून ठेवायला ठेवता येतात किंवा मेथीची पेंडी वगैरे नीट करून ठेवता येते, बरंचसं हलकं होतं. आता आत आले ते सगळं नीट करून घेतली. भाजी वगैरे दाखवलं तुम्हाला, भाजी ती धुवून ठेवली आहे चाळणीमध्ये आणि वरणे वगैरे सोलून घेतले, वरण्या शेंगा, लसूण सोलून ठेवला, कांदा चिरून घेत ठेवलेला आहे आणि कुकर लावला आणि भांडी थोडीशी होती ती लावून घेतली. म्हणजे आता एकसारखं जेवण करायला सुरुवात, कारण मशीन लावलं मगाशीच म्हटलं तुम्हाला, कपडे मात्र नंतर शेवटी टाकणार. तयारी एकदा सगळी करून घेतली की मग फोडणी वगैरे टाकायला वेळ लागत नाही. पण यायला ना पदार्थ जास्त असतात, बारीक सारीक असं पदार्थ जास्त असतात. आणि ती वांगी दाखवते ना, म्हणजे मुलं गेली कसं वांगी असं हे होतं, पण कसं मुलं शिकतात ना त्यातून.
पण शिकतात आपण कसं पण शिकतात ना, आपण कसं सांगतो आता म्हणजे की असं आणायचं नाही वगैरे, मग त्यातनं शिकत जातात. गडबडीच्या वेळेला असं पाठवायला लागतं.
तर मगाशी मी सांगतो की मेथीची भाजी अशी हवी आहे किंवा वांग्याचे डाग पडलेले वांगी असतात, बटाटे वगैरे आणताना पण सांगते. म्हणजे सारखं आपण एखाद दुसऱ्या वेळेला सांगितलं ना की कसं होतं, त्यांच्या लक्षात येतं की बाबा कसं आणायचं, काय आणायचं. नेहमी आपणच आणायचं म्हटलं तर म्हणजे मुलांना कळणार नाही तसं की बाबा बाजारातून कसं आणायचं आहे. घरात जरी बघितलं तरी बाजार जाऊन बाजार करणं ही गोष्ट वेगळीच असते. शेवटी व्हिडिओ सुरू असताना बॅक कॅमेऱ्याने जर चालू केलं असलं तर काही कळत नाही फोन येऊन गेलेला. आता मी हे फ्रंट साईडला लावल्यामुळे ना मला कळलं आणि कळलं म्हणजे लक्ष गेलं, त्यामुळे लक्षात आलं की बाबा फोन आल्यानंतर काही वेळेला कसं होतं फोन येऊन जातो पण लक्षातच येत नाही की फोन येऊन गेला आहे. तर हर्षदाचा फोन आलेला. पाणी पण बघा एका बाजूला तापत ठेवलेलं आहे आणि ती आता वरण्या वांग्याची जी भाजी असते ना ती करून घेते. आणि कुकर झाला तो कुकर बंद करून घेतला. वरण्या वांग्याची भाजी करताना अगदी साधी सोपी असते ही भाजी. तेलामध्ये कांदा भाजला, लसूण आणि ते कांदा भाजला लगेच लसूण टाकला लसूण कांदा जरा जास्त वापरायचा, छान होती भाजी. मग वरणे त्यात थोडेसे असे चटचट चट असे भाजून घेतले मस्तपैकी, तेलात भाजायचे वरणे आणि त्यानंतर मग ते भाजल्यानं वांगी टाकून त्यावर चटणी टाकायची. आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे ना, ती मी टाकून घेतली. आणि त्यावर गरम पाणी ओतायचं, म्हणजे कसं जो कट वगैरे असतो ना, अगदी थोडं तेल घातलं तरी कट मस्तपैकी येतो. कारण आम्ही का म्हणजे जी चटणी करतो ना, जी तिखट जे करतो त्यात पण म्हणजे करते वेळीच आम्ही तेल घालतो आणि मग ते आमटीला आणि तेल, त्यामुळे ते छान असा कट येतो.
भाजी चिरून घेते तोपर्यंत हे उकळी येते आणि मग वडी भाकरी.
हे असं बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला. असं मस्तपैकी ना कट येतो त्याला. तिथे आता झाकून बारीक करून गॅस ठेवते. तोपर्यंत काय केलं, मेथी चिरून घेतली. कुकर झालेला होता, तो कुकर उतरून घेतला आणि आता म्हटलं सुरुवात करूया. ती आमटी म्हणजे वांग्यावरण्याची जी भाजी होती ना ती एका बाजूला ठेवली उतरून. आणि आता मेथीची भाजी करून घ्यायची म्हणत होते म्हणून कढई वगैरे घेतली, पण नंतर म्हटलं आधी वडी म्हणजे फोडणी टाकून घ्यावी, वडीची तयारी केली की, कारण वडीला कसं थापून वगैरे ठेवायला पाहिजे, ते पीठ वगैरे व्यवस्थित शिजायला पाहिजे, म्हणून वडी असते ना थापट वडी ती करते. म्हणजे काय होईल, ही वडी करेपर्यंत म्हणजे सगळं पीठ वगैरे शिजेपर्यंत वगैरे मेथीची भाजी टाकून होईल, म्हणजे मग वेळ सगळा हे होणार नाही, कारण वेळ झाला आहे मला, बराचसा वेळ झाला आहे करायला.
वडीला
वडीला खरडा वगैरे जो लागतो ना तो पण मला आत्ताच सकाळी तयार करावा लागला, त्यामुळे सगळंच आटपायचं होतं बरोबर. तर वडीची सगळी फोडणी टाकून घेतली आणि एका बाजूला म्हटलं ते उकळेपर्यंत, कारण पीठ लावायला लागणार, तोपर्यंत ते व्यवस्थित उकळू देत सगळं, मसाले जे आहेत ते पाण्यात छान उकळतील. तोपर्यंत म्हटलं मग भाजी टाकून घ्यावी, मेथीची भाजी आहे ती मेथीची भाजी टाकून घे. मध्ये मध्ये वरणावांग्याची भाजी घालून बघते. भाजीसाठी डाळ, मूग डाळ जी आहे ना ती मगाशी भिजत घालून ठेवलेली होती. प्रणवने ते सगळं आणून दिलं ना आणि नाश्ता वगैरे केला आणि मग तो कॉलेजला गेला. आता थोड्या वेळात हर्षदा येईल. बघा जवळजवळ भाजी फोडणी टाकून झाली. तयारी असली की टाकायला वेळ लागत नाही, फोडणी टाकायला वेळ लागत नाही. आता बेल वाजली ना, हर्षदा आलेली, ती आता कॉलेजवरून आली, तो गेला आणि मग ती आली. असं चालूच असतं दिवसभर, एक कोणतरी येतं कोणतरी जातं, हे चालूच असतं त्यांचं. आता भाजी फोडणी टाकून झाली आहे आणि आमटी टाकायची आहे. तर तो कुकर लावला ना, त्यामध्ये भात आणि डाळ मी लावून घेतलेली होती, तर ती डाळ काढून ठेवली, पण त्याच्या आधी म्हटलं पीठ लावून घ्यावं वडीचं, तर मग पीठ शिजेल व्यवस्थित आणि मग तोपर्यंत मी आमटी टाकेन. तर डाळ वगैरे काढून ठेवली, तोपर्यंत जराशी कोमट होईल म्हटलं. ते वडीचं हे हरभरा डाळीचं पीठ असतं ना, चणा डाळीचं पीठ, तर ते लावून घेते. आणि आजचं जेवण जे काय असतं ना, इतके पदार्थ असतात, आपली गडबड असते, पण जे काय जेवण होतं ना, कुठल्याही प्रसादाचं असू दे, देवाच्या प्रसादाचं छान जेवण होतं, किती गडबड असते, मीठ वगैरे अगदी चटणी जे काय आपण मिरची टाकू व्यवस्थित असतं, जिथल्या तिथे मस्त अगदी होतं जेवण. पण आपली करतानाची ती भावना असते, कारण एक तो प्रसाद म्हणून आपण नैवेद्य म्हणून करत असतो. म्हणूनच म्हणतात ना की जेवण करताना जी गृहिणी असते तिचं मन नेहमी मन नेहमी तिचं प्रसन्न पाहिजे. यासाठी मन प्रसन्न असले कसं जेवणही ते छान होतं, त्याला चवदार अगदी जेवण होतं आणि खाणारे अगदी तृप्त होऊन जातात. ते वडीलना पीठ लावून घेतलं आणि आमटीची फोडणी ती टाकून घेते. आमटी डाळ लावलेली होती ना, तर डाळीची आमटी फोडणी टाकली. डाळीची आमटी टाकताना मी काय करते, थोडीशी डाळ टाकली की ती झाकून ठेवते, म्हणूनच मी मगाशी हसत होते की डाळ टाकली तशी बरेच जण करत असणार तशीच. फोडणी टाकल्यावर आपण लगेच झाकतो बघा, तेव्हा आवाज असा मोठा चर्र असा येतो ना. आणि या वडीला कोथिंबीर आणि खोबरं वरून घालायचं असतं. मी यावेळेला काय केलं, कोथिंबीर जी होती ना बारीक चिरून ना त्या पिठातच म्हणजे होत आल्यावर ना गोळा असा होत आल्यावर त्यातच बारीक चिरून घातली, कारण ती वरून घातली काही वेळेला पडण्याची शक्यता असते, त्यापेक्षा ही छान राहिली. आणि वडी ना अशी छान म्हणजे होतच छान. तेच मी तुम्हाला म्हणत की जेवण सुंदरच होतं हे. तर आता वडी अशी थापून घेते, म्हणूनच याला ना थापट वडी म्हणतात. मस्तपैकी वडी तयार झाली बघा. आता नंतर या वड्या पाडून घेते. आता मला करायची भाकरी, तर त्याच्या आधी ओटा स्वच्छ करून घेते, कारण बरेचसे पदार्थ झाले. आणि त्यात सिंकचं तुम्हाला म्हटलं ना मगाशी तसं सिंक आता जरासं खराब झाल्यामुळं हे असं कापड वगैरे ते न पुसावं तर जास्त पाणी टाकून चालत नाही, त्यामुळे हेच चालू आहे सध्या. आता ते प्लंबर येऊन दुरुस्त करेपर्यंत ते तसंच चालू राहणार आहे. त्यामुळे हात धुतले आणि हात आधी स्वच्छ करून घेतले. आता राहिले त्या फक्त भाकरी, बाकी सगळं तयार झालेलं आहे. आणि हे सगळे भांडी एका कडेला अशी उतरून ठेवते, म्हणजे भाकरी करायला एका बाजूला रिकामं होईल. आणि एक गोष्ट सांगते की मला रात्री समजलं ना की करायचं आहे तर चला करायचं आहे म्हणून म्हटलं सकाळी चला करायचं, म्हणजे रात्रीच ठरवलं की आता उद्या करायचं आहे आपल्याला. आणि पिठाचं लक्षातच नाही, कारण खरं म्हणजे असं असलं की कसं आपण आधीच तयारीत असतो की बाबा हे आणायचं, ही तयारी करायची. भाकरीचं पीठ आहे की नाही हे पण मी बघितलं, अगदी धाडसच केलं म्हणायचं. तर जर भाकरीचं पीठ नसतं एखाद्या भाकरी तर एकच भाकरी करून नैवेद्यापुरती बाकीचे चपात्या कराव्या लागल्या असत्या मला. आता तुम्हाला दाखवतो तेव्हाच मी बघितलं की भाकरीचं पीठ एवढंच आहे, म्हणजे झालं पुरलं ते. पण म्हणजे बघण्याची पण माझ्या लक्षात आलं नाही की आठवणच नाही की बघावं आपण तय तयारी तर करतोय सगळी, पण भाकरीचं पीठ म्हणजे भाकरी आवश्यकच आहे ना ह्याला, या नैवेद्यासाठी भाकरी पाहिजे, पण ते पण बघणं झालं नाही. आणि आत्ता लक्षात आलं तर झाल्या भाकरी तरी म्हणजे व्यवस्थित. आणि व्यवस्थित आपण नैवेद्य अगदी मनापासून करायचं झालं ना की अगदी व्यवस्थित होतं, मग माझ्या लक्षातही नव्हतं. त्याला भाकरी पण तयारी झालेली आहे भाकरीची. आता भाकरी करून झालं ना, पहिली भाकरी झाली ना की आधी नैवेद्य दाखवेन आणि मग ते दाखव म्हणजे दाखवून झालं की लगेच भाकरी बाकीच्या ते करून घेईन किंवा मिस्टर दाखवतील मग नैवेद्य. बघते आता. तर भाकरी पहिली तरी झालेली आहे.
आणि कसं होतं ना, इतर वेळेला भाकरी म्हणजे नेहमीचं जेवण असल्यावर भाकरी कमी लागते, पण असं जेवण असलं की ना विशेष चव असते त्याला, मग भाकरी जराशी जादा लागते म्हणून मला वाटत होतं.
दुसरी भाकरी पोळपाटावर आहे. हे बघा नैवेद्य असा वाढून घेतलेला आहे मी. तिकडे ती कढी आहे. असा अचानक नैवेद्य केला पण सुंदर झाला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.